नमस्कार मित्रांनो, स्वाध्याय अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी जयश्री आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आपली जी सिरीज चालू आहे की मागच्या वर्षीचे राज्यसेवेच्या एकंदरीत जे काही प्रश्न आलेले आहेत की ज्यांचा आपल्याला डायरेक्ट रेफरन्स मिळतोय स्टेट बोर्डमधनं, ते सगळं आपण बघतो आहोत, तसे प्रश्न आपण बघतोय. आता आपल्या या सिरीजचा पहिला प्रश्न, आजच्या लेक्चरचा पहिला प्रश्न आपण बघूया. प्राणी वर्गीकरणासाठी खालीलपैकी कोणती पायरी वापरली जाते? ठीक आहे, सातवीचा पहिला जो चॅप्टर आहे, सातवीच्या पहिल्या चॅप्टरमध्ये आपल्याला हे असा पदानुक्रम दिलेला आहे. ठीक आहे, आता हा पदानुक्रम इथे जर आपण लावून बघितला, सृष्टी सगळ्यात आधी येतं. ठीक आहे, सगळ्यात आधी काय येतं? किंगडम येतो. ठीक आहे, मग ते कुठले आहे? हे आणि हे. म्हणजे काय झालं? हे कॅन्सल झालं, हे कॅन्सल झालं. ठीक आहे, आता सगळ्यात शेवटचं काय येतं? सगळ्यात शेवटचं येतं प्रजाती आणि जाती. ठीक आहे, प्रजाती आणि जाती. आता इकडे जर आपण बघितलं तर आपल्याला जात प्रजाती असं इकडे खाली दिसतंय, बरोबर. इकडे वर्ग कुळ वगैरे खाली दिसतंय, वर्ग तर खूप वर आहे ना, कुळ त्याच्या वर आहे. ठीक आहे, तो इन शॉर्ट काय झालं, हे सुद्धा आपलं कॅन्सल झालं आणि हे जे आहे ते आपलं बरोबर आलं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला हा जो प्रश्न आहे हा ह्या चॅप्टर मधल्या हा बॉक्समधनं आपल्याला डायरेक्टली सॉल्व्ह करता येतोय. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पिच्युटरी ग्रंथी या अंतस्त्रावी ग्रंथी असून मेंदूमधील हायपोथॅलॅमसमध्ये असते, ती अनेक संप्रेरके स्त्रवते. आता हे जे खालचे चार पॉइंट्स दिले त्या चार पॉइंट्स पैकी कुठले पॉइंट्स बरोबर आहेत आणि कुठले पॉइंट्स चुकीचे आहेत ते आपल्याला शोधायचं आहे. कुठले बरोबर आहे, प्रश्न काय आहे, कुठली विधानं बरोबर आहेत. ठीक आहे, आता पहिलं विधान आपण बघूयात, तिला मास्टर अंतस्त्रावी ग्रंथी म्हणतात. ठीक आहे, आता जर समजा आपण पिच्युटरी ग्लँडवर आपण याच सिरीजमध्ये आधी पण एक प्रश्न झालेला आहे. ठीक आहे, इथे बघा अंतस्त्रावी ग्रंथी. ठीक आहे, नवव्या चॅप्टरमध्ये, नववीच्या पंधराव्या चॅप्टरमध्ये आपल्याला मिळतंय की अंतस्त्रावी ग्रंथींचे सगळे एकंदरीत आपल्याला फोटो दिलेले आहे, फोटोमध्ये ते दिलेलं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला इथे पियुषिका ग्रंथी दिसते, म्हणजे काय, अंतस्त्रावी ग्रंथी आहे पियुषिका ग्रंथी म्हणजे म्हणजे बरोबर झालं. ठीक आहे, पुढचा जर मुद्दा आपण बघितला तर तिच्या पुढील भागात न्यूरोहायपोफायसिस तर मागील भागात ॲडिनोहायपोफायसिस असे म्हणतात. नाही नाही, हे चुकीचं आहे. ठीक आहे, हे चुकीचं आहे. आता एक चुकीचं आहे आपल्याला कळालंय, बी चुकीचं आहे, मग बी असलेलं ऑप्शन कुठलं आहे? हे ऑप्शन आहे. ठीक आहे, म्हणजे हे ऑप्शन नाही आहे. ठीक आहे, ए बरोबर आहे हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, म्हटल्यावर हे ऑप्शन पण नाही आहे. आता हे दोन ऑप्शन आपल्याकडे उरले, ए सी आणि डी, फक्त ए आणि सी. ठीक आहे, मग आता ह्या दोघांमध्ये सी तर कॉमन आहे, म्हणजे सी बरोबरच असणार आहे. ठीक आहे, बाकी आपल्याला काही बघायची गरज नाहीये, सी बरोबरच असणार आहे. आता डी जर आपण बघितलं S T H, T S H, A C T H ही संप्रेरके ॲडिनो हायपोफायसिस मधून स्त्रवतात. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघूयात आपण. S T H, S T H दिसतंय का आपल्याला इथे कुठे? नाही, एस टी एच आपल्याला कुठेही दिसत नाही. T S H, T S H दिसतंय का? हा, टी एस एच इथे दिसतंय. ठीक आहे, त्याच्यानंतर A C T H, A C T H दिसतंय का? हो, ए सी टी, ठीक आहे, ए सी टी एच दिसतंय, पण एस टी एच आपल्याला दिसत नाहीये. टी एच आपल्याला इथे कुठेही दिसत नाही, त्याच्यामुळे. आणि दुसरं म्हणजे आपण त्यांच्या यांना हे नाव सुद्धा आपण चुकीचे ठरवलेले आहे. ठीक आहे, म्हणजे डी सुद्धा आपलं चुकलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं उत्तर कुठलं आलं? फक्त ए आणि सी. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, या ही जी आपण बॅच आणलेली आहे state board foundation batch, या बॅचमध्ये जसं आता आपण इथे या प्रश्नांमध्ये हे जे दोन तीन सगळे चार्ट बघितलेत, बॉक्सेस बघितलेत, तसेच सर्वच्या सर्व बॉक्सेस आपण आपल्या बॅचमध्ये कव्हर केलेले आहेत. या सगळं यांच्यावरचे जे काही प्रश्न आहेत, या चार्ट्सवरचे वरचे जे काही प्रश्न आहेत, या बॉक्सेसवरचे जे काही प्रश्न आहेत, ते सगळे प्रश्न आपण आपल्या बॅचमध्ये कव्हर केलेले आहेत. लवकरात लवकर बॅच घ्या, ऑफर टाइम फक्त लिमिटेड आहे, त्याच्यामुळे जर ऑफर टाइम संपला तर तुम्हाला बॅचची ओरिजिनल किंमत द्यावी लागेल नंतर. ठीक आहे, हिऱ्यामध्ये कार्बनचा एक अणू हा कार्बनच्या इतर अणूंनी डॅश डॅश रचनेत घेरलेला. हिऱ्यामध्ये कार्बनचा एक अणू कार्बनच्या इतर अणूंनी, आता हिऱ्यामध्ये कार्बन सोडून बाकी काहीही नसतं. ठीक आहे, आता ही डायग्राम थोडीशी फक्त मी तुम्हाला समजायला म्हणून घेतलेला आहे. सरळ रेषा असते का? नाही, सरळ रेषा नसते. ठीक आहे, अष्टकोन असतो का? नाही, अष्टकोन पण नसणार आहे, कारण चार अणू आहेत. ठीक आहे, चार अणू असतात. आता चतुर्पृष्ठीय किंवा चतुष्कोणीय या दोन पैकी, या दोन मध्ये टेट्रा टेट्रा दोघीकडे दिसतात, त्याच्यामुळे बऱ्याचदा काय होतं ते चार चार दिसल्यामुळे ना गड गोंधळ होतो, विद्यार्थ्यांचा गडबड होतो, गोंधळ होतो. त्याच्यामुळे जर आपण बघितलं टेट्राहेड्रल स्ट्रक्चर असं असतं आणि टेट्रागोनल स्ट्रक्चर अशा पद्धतीचं. ठीक आहे, टेट्राहेड्रल काय, मध्ये एक अणू आणि त्याला चार अणू जोडलेले असतात. ठीक आहे, मध्ये एक अणू आणि त्याला चार अणू जोडलेले असतात. कार्बनचा एक अणू हा कार्बनच्या इतर अणूंनी टेट्राहेड्रल रचनेमध्ये घेरलेला असतो, टेट्रागोनल रचनेमध्ये नाही. हे मी तुम्हाला डायग्राम्स ज्या आहेत त्या फक्त तुम्हाला ह्या दोन्हीही पॉइंट समजावेत म्हणून दिलेला आहे. ठीक आहे, ओके. कुठला बंध असतो आणि सहसंयुज बंध असतो. ठीक आहे, कुठला नाईन्थ चॅप्टरचा थर्टीन्थ वाला, नाईन्थ मधला थर्टीन्थ चॅप्टरमध्ये आपल्याला हे बघायला मिळतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न अतिशय सोपा प्रश्न आहे, पण आहे ना ट्रिटियम हे नाव कोणी ऐकलेलं नसतं आणि मग आपल्याला ते कन्फ्युजन होतं की हे ट्रिटियम काय, तर ट्रिटियम काय हायड्रोजनचा आयसोटोप आहे. ठीक आहे, हायड्रोजन, ड्युरी ड्युटेरियम आणि ट्रिटियम. ठीक आहे, आता हायड्रोजनचा अनुक्रमांक काय आहे, एक आहे. ठीक आहे, हा हायड्रोजनचा अनुक्रमांक काय आहे, एक आहे. हायड्रोजनचा जर अनुक्रमांक एक आहे तर ट्रिटियमचा अनुक्रमांक काय असणार आहे, एक.
का एक असणार आहे? कारण तो आयसोटोप आहे. ठीक, इयत्ता आठवीच्या पाचव्या चॅप्टरमध्ये आपल्याला हे दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूयात. पृथ्वीच्या वातावरणाच्या डॅश डॅश भागामध्ये वातावरणातील एकूण हवेचा सुमारे सत्तर टक्के भाग असतो. ठीक आहे, सत्तर टक्के भाग असतो. कशामध्ये असतो? स्ट्रेटोस्फिअरमध्ये, मेझोस्फिअरमध्ये, थर्मोस्फिअरमध्ये की ट्रोपोस्फिअरमध्ये, हे आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, जे काही आहे पृथ्वीच्या एकूण हवेचा सुमारे सत्तर टक्के भाग कुठे असतो? आता पृथ्वीच्या वातावरणामध्ये काय काय असतं आपल्याला माहिती आहे. नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, सहा निष्क्रिय वायू, नायट्रोजन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड, पाण्याची वाफ, धुलीकण, ह्या सगळ्यांचा समावेश आपल्या वातावरणामध्ये असतो. आता त्याच्यात तपांबरामध्ये हवेतील एकूण वायूच्या सुमारे ऐंशी टक्के वायू असतात. ठीक आहे, तपांबरामध्ये किती असतात? सुमारे ऐंशी टक्के असतात. आता इथे बघा, इथे आपल्याला दिलेलं आहे सुमारे सत्तर टक्के. याच्यामध्ये आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे? सुमारे हा शब्द बघायचा आहे. ठीक आहे, इथे आपल्याला सुमारे सत्तर दिले, इथे आपल्याला सुमारे ऐंशी टक्के दिले, साधारण जवळपास आहे. कारण पुढचं जर आपण बघितलं इथे ऐंशी टक्के होऊन गेलं, मग उरलेल्या याला तुम्हाला त्याच्या आसपास काहीच जाऊ शकणार नाही. उरणार किती आहे? फक्त वीस टक्के उरणार आहे. ठीक आहे, मग ऐंशी टक्के सत्तर टक्के साधारण आपण सेम सेम पर्यंत जाऊ शकतोय. का जाऊ शकतोय? कारण दोघं ठिकाणी सुमारे हा शब्द वापरलेला आहे. ठीक आहे, कशामध्ये? तपांबरामध्ये. आता तपांबराला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? ट्रोपोस्फिअर म्हणतात. काय म्हणतात? ट्रोपोस्फिअर म्हणतात. मग या ट्रोपोस्फिअरमध्ये किती सापडतो आपल्याला? सुमारे सत्तर ते ऐंशी टक्के सापडतो. स्थितांबरामध्ये हे प्रमाण किती असतं? एकोणावीस टक्के असतं. आणि पुढे दलांबर आयनांबर मध्ये अजून कमी होत जातं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं एकंदरीत वातावरण जो आहे, आपला पृथ्वीचं वातावरणाचे थर जे आहे ते अशा पद्धतीने आहे. ठीक आहे, आपल्याला उत्तर मिळालेलं आहे चौथं उत्तर. ठीक आहे, सहावीच्या पहिल्या चॅप्टरमध्ये हा प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, तुम्ही मित्रांनो एक छोटीशी गोष्ट लक्षात घ्या की आपण आता आपला हा आठवा लेक्चर चालू आहे या सिरीजमध्ये, आणि या आठव्या लेक्चरमध्ये आपल्याला सहावीच्या या पहिल्या चॅप्टरमधनं आपण आतापर्यंत तीन ते चार प्रश्न सॉल्व्ह केले. ठीक आहे, तीन ते चार प्रश्न आपले या एकाच चॅप्टरमधनं झालेले आहे. किंवा तसंच जर तुम्ही वर्ण बघितला तर बरेचसे चॅप्टर्स असे आहेत की ज्याच्यातनं जास्तीत जास्त प्रश्न येतात. मग हे जे चॅप्टर्स आहेत या चॅप्टर्सवर आपण आपल्या या बॅचमध्ये जास्तीत जास्त भर दिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त या बॅचचा लाभ घ्या. लवकरात लवकर लॉग इन करा, लवकरात लवकर डाउनलोड करा, अभ्यासाला सुरुवात करा. पेपर जवळ आलेला आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी पास व्हा. Thank you.